तर मित्रांनो, ही आमची पहिली व्हिडिओ म्हणजे पहिला ब्लॉग ठाणे टू विसापूर. पावसाळ्यामध्ये जर काही आठवतं बोललो जे किल्ल्यांमध्ये, तर सर्वात आधी विसापूर आठवतो, कारण की विसापूरला ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवर जे पाणी वाहतं ते पाणी वाहताना बघताना एवढं छान वाटतं की मी सांगू नाही शकत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच ते, तुम्ही बघत राहा. माझी ही फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे याच्यामध्ये खूप काही चुका असतील मी समजू शकतो. माझी एडिटिंग स्किल एकदम घाण म्हणलं तरी चालेल, पण तरी तुम्ही पहा, तुम्हाला समजेल व्हिडिओ कशी आहे काय आहे. तुम्हाला जर वाटतं याच्यामध्ये मी काही काही चेंजेस केले पाहिजे, एडिटिंगमध्ये थोडीशी स्किल वाढवली पाहिजे, तर ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी ते सर्वावर इम्प्रूव्हमेंट नक्कीच करेल. तुमच्या कमेंट्स, तुमचे जे थॉट्स आहेत ते तुम्ही मला सांगा, त्या हिशोबाने माझी नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. असताना मळवलीच्या आधी एक ब्रिज लागतो, त्या ब्रिजच्या वर आम्हाला जाऊ नाही दिलं, कारण की तिथे काही काम चालू होतं. तर आम्ही एक दुसरा रस्ता निवडला, तो होता शेतामधून. तुम्ही बघू शकता त्या रस्त्याची कंडिशन कशी होती. तर असाच कसाही रस्ता पार करत आम्ही पोचलो मळवली स्टेशनपर्यंत. ट्रॅफिक तर होतीच, तुम्ही बघू शकता ट्रॅफिक. पण जेव्हा आम्हाला हा भाजे धबधबा लागला तेव्हा आम्ही हे ट्रॅफिक, हे रोड क्लोज, हे सर्व विसरून गेलो, कारण की हा नजाराच किती चांगला आहे तुम्ही बघू शकता. एवढं चालून सुद्धा आमचे जे मित्र परिवार होता तो थकला नव्हता, म्हणून हे व्हिडिओजमध्ये बघू शकता कसे धावत आहेत. हे झाल्यानंतर आम्ही पोचलो विसापूरच्या पायथ्याशी. तिथून आम्ही ट्रेक चालू केला. ट्रेक करत असताना आम्हाला खूप सारे सुंदर सुंदर असे नजारे बघायला भे मिळाले. त्यात बघू शकता हा एक तुम्ही नजारा. हा पाण्याचा प्रवाह इतका होता की विचार करत होतो आम्ही की नक्की क्रॉस करताना बरोबरच जाऊ की पाण्यासोबत खाली जाऊ. असेच सगळे धडपड करत करत चाललेलो वरती, कारण की तिथे विसापूरला बॅक साईडने पायऱ्या नाही आहेत. अशा दगडांचा प्रवास करत राहत जावा लागतो. वर गेल्यावर तुम्ही पाहू शकता नजारा किती छान होता, कसे धुके होते, वारा होता, किती छान वाटत होतं तुम्ही बघू शकता. सर्व एकदम मस्त एन्जॉय करत होते. तुम्हाला जर या विसापूर किल्ल्याची डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच देऊ. तर याच त्या पायऱ्या विसापूरच्या ज्या खूप फेमस आहेत, या बघण्यासाठी खूप लोक लांबून लांबून येतात इथे. तर हे सर्व मजा करून मस्ती करून आम्ही घरासाठी परतलो. जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच शेअर करा.